मनोज ग्राफिक्सचा भव्य शुभारंभ सोहळा आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते नांदेड येथे थाटात संपन्न. नांदेड शहरातील शिवरायनगर राणाई कॉम्प्लेक्स सुमित किराणाच्या शेजारी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्घाटक आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते मनोज ग्राफिक्सचा भव्य शुभारंभ सोहळा थाटात संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाला असंख्य मान्यवर मित्रमंडळींची उपस्थिती होती. यावेळी मनोज नागठाणकर यांना मित्रमंडळी व नातेवाईक यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. मनोज ग्राफिक्सला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन मनोज नागठाणकर यांनी यावेळी केले.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आज आपण या ठिकाणी मनोज भाऊ यांच्या ग्राफिक डिझायनिंग याच्या शॉपच्या ओपनिंगसाठी सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मनोज भाऊची हे कला फार फार दिवसापासून त्यांचं हे म्हणजे संघर्ष चालू आहे. या संघर्षातून त्यांनी हे स्वतःच्या मेहनतीतून शून्यातून विश्व निर्माण केलं आणि हे स्वतःची एक आगळी वेगळी ओळख आणि स्वतःची शॉप या ठिकाणी त्यांनी ओपन केली. त्याबद्दल मी या ठिकाणी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना भरभरून यश लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
आज प्रभाग क्रमांक एकमध्ये आमचे छोटे बंधू मनोज नागठाणकर यांची आज ग्राफिक डिझायनिंग म्हणून या ठिकाणी दुकानाची ओपनिंग झाली. या कार्यक्रमाला उपस्थित होते आपले इथले लोकसभा विधानसभेचे आमदार बालाजी दादा कल्याणकर यांनी येऊन इथं दुकानाची ओपनिंग केली. तसेच माझे छोटे बंधू मनोज हा स मेहनती आणि कष्टाळू आहे. त्यांना मी त्याला पाहतो लहानपणापासून, तो आहे ना असाच मेहनती राहतो आणि काम करत राहतो. तर त्याला या दुकानाच्या या पुढील असंच त्याची वाटचाली सोबत चांगल्या सु चालू राहावं असे त्यांना मी सदिच्छा देतो व तथागताचरणी त्याच्या मी प्रार्थना करतो.
अ, मी मनोज नागठाणकर. या ठिकाणी आज अ, माझ्या उद्घाटन झालं दुकानाचं, आ, मनोज नागठाणकर ग्राफिक डिझायनिंग. तर अ, या प्रसंगी उपस्थित अ, माननीय बालाजी दादा कल्याणकर साहेब होते. तर अ, आमच्याकडे सोशल मीडिया बॅनर डिझायनिंग व मंथली पॅकेज घेतले जातील आणि अ, लग्नपत्रिका, banner printing, flex printing, year package घेतले जातील. धन्यवाद. तरी गरजूंनी माझ्या ग्राफिकला भेट घेऊन देऊन याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.